मी शपथ घेतो की जो शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचा अवमान करणार नाही, जो महाराष्ट्राची प्रतिभावान अस्मिता दिल्लीपुढे झुकवणार नाही, जो गॅस सिलेंडरचे दर 500 रुपयांच्या वर नेणार नाही, जो पेट्रोल डिझेलचे दर शंभरी पार नेणार नाही, त्यालाच मी माझं मौल्यवान मत देणार. होय, मी अशा व्यक्तीला मत देणार जो महिला खेळाडू, माता भगिनी यांच्यावरील अन्याय अत्याचाराला प्रोत्साहन देणार नाही, जो शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, जो महाराष्ट्राचे हक्काचे उद्योग प्रकल्प गुजरातमध्ये जाऊ देणार नाही, जो महाराष्ट्राचा हक्काचा GSTचा परतावा रोखून धरणार नाही, जो तपास यंत्रणांचा गैरवापर करून राजकीय प्रतिमा मलिन करणार नाही, जो आमच्या कष्टाच्या पैशाचा वापर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करणार नाही, जो संविधान बदलण्यासाठी तत्पर असणार नाही, अशा व्यक्तीलाच माझं मतदान असेल. होय, जो दिल्लीच्या तख्तापुढे न झुकता महाराष्ट्राचा जाज्वल्य स्वाभिमान ठेवून निर्भीडपणे आम्हा जनतेचे प्रश्न मांडेल, त्यांनाच मी माझं अमूल्य मत देऊन लोकशाहीने दिलेला अधिकार बजावणार.